महाराष्ट्र शासनाच्या नव्या निर्णयामुळे आता घर बांधण्याचं स्वप्न कमी खर्चात पूर्ण होणार आहे. कारण राज्याच्या वाळू धोरणात म्हणजे सँड पॉलिसीमध्ये सरकारने एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल केलाय. या बदलामुळे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या घर बांधकामाचा खर्च जो आहे तो लक्षणीय लक्षणीयरित्या कमी होईल असं देखील म्हटलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाची घोषणा यापूर्वीच करण्यात आली होती, पण आता ते धोरण अधिक स्पष्ट करण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील Gharkul Yojana यांच्या लाभार्थ्यांसाठी हे मोठे बदल करण्यात आले आहेत. जे जे बदल झालेत ते मी तुम्हाला सांगतोच. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळणार असल्याचं समजतं. यात नवीन धोरणानुसार घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना दहा टक्के मोफत वाळू मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. गरिबांच्या घरांसाठी वाळू सहज मिळावी म्हणून सरकारने हा पुढाकार घेतलाय असं म्हटलं जात आहे आणि लिलाव धारकांचा आर्थिक बोजा आता सरकार स्वतः उचलणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध होण्यासाठी वाळू डेपोमध्ये एकतीस पूर्णांक सहाशे पंच्याहत्तर ब्रास वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पाच ब्रास वाळू मोफत वितरित केली जाईल. घरकुल लाभार्थ्यांसाठी वाळू मिळण्याची प्रक्रिया सोपी करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वाचा आदेश जो आहे तो दिलेला आहे. लाभार्थ्यांनी अर्ज केल्यानंतर तहसीलदाराने त्यावर पंधरा दिवसात निर्णय घ्यायचा आहे. या पंधरा दिवसात वाळू देण्याची कार्यवाही तहसीलदारांना पूर्ण करावीच लागेल. यामध्ये जर दिरंगाई झाली तर तहसीलदारांवरतीच थेट कारवाई करण्यात येणार असल्याचा स्पष्ट इशारा जो आहे तो महसूल मंत्री यांनी दिलेला आहे. राज्यातील वाळू व्यवस्थापन सुधारावं आणि घरकुल योजनांना गती मिळावी यासाठी आणखी काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिलं म्हणजे पहिला बदल म्हणजे वाळूचा लिलाव जो आधी तीन वर्षांपासून एकदा होत होता तो आता दरवर्षी होणार आहे. तसेच खाणकाम आराखडा, पर्यावरण परवानगी आणि इतर आवश्यक परवानग्यांचा कालावधीही एका वर्षाचा करण्यात आलेला आहे. नैसर्गिक वाळूच्या अतिउत्खननामुळे पर्यावरणाचं संकट वाढत असल्याने सरकारने आता कृत्रिम वाळूच्या म्हणजेच आर्टिफिशियल सँडच्या वापराला प्रोत्साहन देण्याचा निर्णय देखील घेतलाय. दगडांपासून तयार केलेली वाळू वापरण्यासाठी क्रशर्सना उद्योगाचा दर्जा देण्यात येणार आहे. कृत्रिम वाळूच्या उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वामित्व धन म्हणजे रॉयल्टी म्हणून प्रतिब्रास सहाशे रुपये आकारण्याऐवजी आता फक्त दोनशे रुपये रॉयल्टी देखील आकारण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
डोंगर उत्खननातून मिळणाऱ्या दगडांपासून क्रशरच्या मदतीने तयार होणारी जी कृत्रिम वाळू असते ती जी नैसर्गिक वाळू असते अशा पद्धतीने तिला पाहिलं जाईल. एक उत्तम पर्याय म्हणून नैसर्गिक वाळू म्हणून त्या कृत्रिम वाळूला, क्रशरच्या मदतीने तयार होणाऱ्या वाळूला पाहिलं जाईल. आता हा शासनाचा निर्णय जो आहे तो खरोखरच सर्वसामान्य नागरिकांसाठी, विशेषतः घरकुल लाभार्थ्यांसाठी एक मोठा दिलासा देणार आहे. यामुळे त्यांचा बांधकामाचा खर्च कमी होईल आणि घर बांधकामाची प्रक्रिया अधिक वेगाने पूर्ण होईल अशी आशा असल्याचं म्हटलं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, ज्यांना घर बांधायचं आहे त्यांना शेअर करा आणि असेच अपडेट्स आम्ही अजून घेणार आहोत, तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.